सर्व कार्यकर्त्यांशी संपर्क साधून आणि जिल्ह्यातील काँग्रेस पक्षांवर आणि आमच्या घराण्यावर प्रेम करणाऱ्या सर्व प्रमुख कार्यकर्त्यांकडून चर्चा करून त्यांच्या सगळ्यांचा सूर असा आहे की आपण अर्ज भरला पाहिजे पक्षाने किंवा महाविकास आघाडीने कोणी चूक केली आहे माहीत नाही पण भाजपचा पराभव करण्यासाठी सक्षम उमेदवार देणं गरजेचं आहे चौदावी लोकसभा निवडणूक आहे आमच्या ग्रामदेवतेचं दर्शन घेऊन आम्ही आमची परंपरा जपली आहे तसा आम्ही अर्ज भरत आहोत आणि कलेक्टर ऑफिसच्या दिशेनं आम्ही आता निघणार आहोत बावीस तारखेपर्यंत अर्ज राहिला तर बंडखोरी आणि पक्षाने उमेदवारी नाही दिली तर पुढची चर्चा मला विश्वास वाटतो एकंदरीत परिस्थिती पाहता काँग्रेस पक्षाची ताकद महाविकास आघाडी याचा विचार करेल आणि मला तिकीट मिळेल अशी अपेक्षा आहे बंडखोरीचं ग्रहण लागले महाविकास आघाडी बघा आपण खूप पुढे जातो बावीस तारखेला अर्ज राहिला तर बंडखोरी आणि एकोणीस तारखेला पक्षाने उमेदवारी नाही दिली तर पुढची चर्चा मला अजून विश्वास वाटतो की एकंदरीत परिस्थिती पाहता ह्या जिल्ह्याची काँग्रेस पक्षाची ताकद महाविकास आघाडी कसं भाजपला पाडू शकते हा विचार त्यांनी जर सारासार केला तर ह्या ठिकाणी एकोणीस तारखेच्या तीन वाजेपर्यंत काँग्रेस पक्षाचे ए बी फॉर्म हे निश्चित त्या ठिकाणी माझ्या नावाचं पण महाविकास स्पष्टपणे सांगितलं की आता माघार घ्यायची संपलेली आहे ते पहा काही लोक म्हणतात निर्णय आमच्या हातात नव्हता अशा लोकांनी निर्णय संपला म्हणणं आणि आम्ही ऐकणं असं होऊ शकत नाही त्यामुळे निर्णय नेमका कुणाच्या हातात होता जो हातात होता तो त्यांनी घेतला का त्यांनी घेतला असेल तर मग त्यांचं म्हणणं बरोबर आहे निर्णय आम्ही घेतला नाही म्हणणार आणि निर्णय संपलेला आहे असं म्हणणं कदाचित पटत नाही काल विश्वित कदम साहेब पृथ्वीराज पाटील विक्रम सावंत हेही काही वरिष्ठ नेत्यांना भेटायला गेलेले आहे आम्ही सुद्धा आशा धरून आहे कार्यकर्ते आशा धरून आहेत काय निर्णय घ्यायचा हा आता येणाऱ्या सभेत तुम्हाला मिळेल बाळासाहेब थोरात की जर का तुम्ही सांगितलं तर आम्ही मी उमेदवारी माघार घेतो आता सभेत त्यावर सविस्तर बोल बाळासाहेब थोरात त्यांनी सांगितलंय लोकशाही टिकवायची असेल तर काही तडजोडी कराव्या लागतील कोणी सांगितलेलं ला? बाळासाहेब थोरात माझा काय समक्ष अजून बोलणी त्यांच्याशी झाली नाही त्यामुळे असं काय निरोप आला असेल तर त्याच्यावर उत्तर दे विश्वजीत कदमांनी सांगितलंय महाविकास आघाडी धर्म पाळावा वरिष्ठांच्याकडून त्यांना सूचना आहे काय सांगाल तुमचं बोलणं झालंय का अजून माझी भेट झालेली नाहीये आज ते नागपूरला गेलं असं कळते ते परतल्यावर त्यांची भेट घेईल महाविकास आघाडीच्या उमेदवार बिरो रिपोर्ट एस बी एन मराठी सांगली